नमस्कार, Vanita's Kitchen मस्त खाऊमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण झटपटमध्ये बनवणार आहोत व्हेज ऑमलेट, म्हणजे आपलं टोमॅटोचं ऑमलेट. त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते एकदा आपण बघू. तर त्यासाठी माझ्याकडे मी तीन टोमॅटो घेतलेले आहेत, एक मोठा कांदा घेतलेला आहे, एक हिरवी मिरची, कारण माझ्याकडे मिरची तिखट आहे त्यामुळे मी एक हिरवी मिरची घेतली आहे, आणि इथे चार पाच सहा लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता मी सर्वप्रथम हे सगळं धुवून घेतलेलं आहे स्वच्छ. आता मी हे कट करते कांदा सोडून आणि मिक्सरच्या भांड्यातून त्याची प्युरी काढून मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. नंतर ह्या लसूणच्या पाकळ्या पाच सहा मी सगळं मिक्सरच्या भांड्यात टाकते आणि टोमॅटोसुद्धा धुवून घेतलेला आहे. आता मोठा मोठा करून मी चिरून ते मिक्सरमध्ये टाकते. अशा कांदा आपल्याला नंतर बारीक चिरून घालायचा आहे, त्यामुळे कांदा त्याच्यात घालायचा आहे. आणि वाटताना मी थोडंसं ह्याच्यात जिरं घालणार आहे मिक्सरच्या भांड्यात, जिरं. आता हे सगळं आपण वाटून घेऊ मिक्सर. अशा प्रकारे आपली टोमॅटोची प्युरी रेडी झालेली आहे. ही आता आपण एका पातेल्यात काढून घेऊ. आता मी ते कांदा घेतलेला आहे, तो आपण बारीक चिरून घ्यायचा आहे. आता आपला कांदा बारीक चिरून झालेला आहे. आता आपण पातेल्यात काढून घेऊ आणि ह्यातच आपल्याला बारीक कोथिंबीर चिरून घालायची आहे आणि जी आपण प्युरी वाटून घेतलेली आहे ती ह्याच्यात घालायची. तर आपण कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून घेतोय आणि ती प्युरी या पातेल्यात घातल्यानंतर आपण ह्याच्यात बेसन आणि थोडंसं तांदळाचं पीठ असं मिक्स करणार आहोत. आता आपण कोथिंबीरसुद्धा आपली बारीक केलेली घालूया याच्यात. आपली वाटलेली जी प्युरी आहे ती आपण ह्याच्यात घालूया. याचं छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अजून आपण याच्यात मीठ नाही घातलेलं आहे. आता आधी बेसनचं पीठ आणि तांदळाचं पीठ असं मिक्स करून घेऊ आणि आपण वरून हळद मीठ घालू. आता हे आता हे डाळीचं पीठ आहे, बेसन आपलं एक वाटी घालते मी आधी, दोन वाट्या बेसन घातलेलं आहे मी. आता मी अर्धी वाटी तांदळाचं पीठ घालते. आता आपण सगळं हळद वगैरे घालत घालत मिक्स करूया आपण एकदम. हळद घातलेलं आहे. आता आपल्या आवडीनुसार आपण मीठ घालू.
फार पातळ नाही, फार जाडसर नाही, अशा प्रमाणात आपण पाणी मिक्स करायचं. मी गॅस ऑन केलेला आहे आणि आपला नॉनस्टिकचा तवा ठेवलेला आहे. तुम्ही पाहिजे असेल तर ह्याला तेल लावून घेऊ शकता किंवा पाहिजे असेल तर तुम्ही बटर लावून घेऊ शकता. आता मी आपल्या तव्याला बटर लावून घेते छान असं. आपण बॅटर आपलं छान मिक्स करून घेऊ असं. आता आपला तवा तापलेला आहे, थोडासा बारीक करून आपण आधी घालून घेऊ आणि परत थोडंसं आपण साईडून बटर सोडू त्याला. आता आपण सगळीकडून असं सोडून बघू याचे काठ सुटलेत का. हलक्या हाताने आपण याला परतायचं. आता बघू शकता आपलं ऑमलेट रेडी झालेलं आहे. टोमॅटोचं ऑमलेट खूप छान लागतं हे चवीला आणि झटपट होणार आहे. तर अशा प्रकारे आपले सगळे ऑमलेट झालेले आहेत, शाकाहारी ऑमलेट. तर तुम्ही अशी माझी रेसिपी घरी ट्राय करून बघा आणि माझ्या अशा रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.